धैर्याने आणि शौर्याने तू देशाच्या अस्मितेचे दिले भान. धैर्याने आणि शौर्याने तू देशाच्या अस्मितेचे दिले भान. धरतीचा देव तू देशासाठी दिले बलिदान. धरतीचा देव तू देशासाठी दिले बलिदान. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय गुरुवर्य व माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, आदिवासी समाजक्रांतीचे जनक व आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंडमधील उलीहातू या गावी झाला. बिरसा यांना अभ्यासाबरोबरच बासरी व टुईला वाजविणे, नृत्य, नकला व चित्र काढणे इत्यादी गोष्टींत आवड होती. सोबतच ते धनुर्विद्या व नेमबाजीचाही सराव करायचे. शिक्षणासाठी बालपणी स्वीकारावा लागलेल्या ख्रिश्चन धर्माचा पुढे त्यांनी त्याग केला व रामायण, गीता अशा अनेक धर्मग्रंथांचे वाचन केले. बिरसा मुंडा यांनी इंग्रजांच्या काळ्या धोरणांचा जाहीर निषेध केला व इसवी सन 1900 मध्ये इंग्रजांविरुद्ध विद्रोह करण्याची घोषणा केली. बिरसा मुंडा यांनी जमातीच्या विविध गटांना एकत्र आणून इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी प्रेरित केले. त्यांचा विद्रोह दडपून टाकण्यासाठी त्यांना इंग्रजांनी अटक केली. सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्या इंग्रज अधिकारी, ठेकेदार, जमीनदार, सावकार यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला. या आंदोलनाला उलगुलान असे म्हणतात. अशा या महान क्रांतिकारकाचा मृत्यू 9 जून 1900 रोजी रांची येथील तुरुंगात झाला. त्यांच्या कार्याच्या स्मृतिप्रित्यर्थ रांची येथील कारागृहास आणि आंतरराष्ट्रीय विमानतळास बिरसा मुंडा यांचे नाव देण्यात आले. परंतु अजूनही बिरसा मुंडा यांचे समाज व देशहितासाठी केलेले कार्य सर्वसामान्यांपर्यंत पोहोचले नाही. आजचा सुशिक्षित आदिवासी तरुण अभिमानाने व आत्मविश्वासाने म्हणत आहे, बिरसा बिरसा तुझा इतिहास तोंडी आम्ही सांगत आहोत. बिरसा तुझा इतिहास तोंडी आम्ही सांगत आहोत. इतिहासाच्या कोऱ्या पानावर इतिहास लिहिण्यास सज्ज आहोत. इतिहासाच्या कोऱ्या पानावर इतिहास लिहिण्यास सज्ज आहोत. भगवान बिरसा मुंडा यांच्या कार्यास विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.